उपस्थित सर्व पत्रकार बांधव, जनाधिकार जनतेचा हक्काचा जनता दरबार आज कोल्हापुरात झाला. मी सकाळी सांगितलं होतं की शासन आपल्या दारी कार्यक्रम होत असताना खरोखर शासन जनतेच्या दारात पोहोचतं का, की फक्त शासकीय जाहिराती देऊन शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला जातो? जनतेच्या व्यथा ऐकल्या जातात का? जनतेच्या व्यथा या शासनाच्या कानावर येतात का? आणि याचं उत्तर ज्यावेळेस नाही येत होतं त्यावेळेस आम्ही हा जनाधिकार उपक्रम ठिकठिकाणी राबवतोय. मला वाटतं मागच्या महिन्याभरात या महाराष्ट्रातला माझा हा आठवा का नववा जनता दरबार आज कोल्हापुरात झालेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणात उद्या आहे. आज या ठिकाणी मला जवळपास तीनशे तीस निवेदनं प्राप्त झालीत. एकशे तेवीस लोकांना मी या संदर्भात वेगवेगळ्या सूचना, कामासंदर्भात पत्र दिलीत. छप्पन्न विषय असे होते की जे ताबडतोब या तीनशे तीस पैकी हे काम तिथल्या तिथं झालेलं आहे. उर्वरित निवेदनं काही स्टेट लेवलचे आहे, काही आत्ता कलेक्टरांकडे मांडलेले आहेत. निश्चित त्याचाही पाठपुरावा, कोणताही प्रश्न सुटणार नाही असे प्रश्न एक दोन असू शकतात, परंतु मेजॉरिटीनं प्रश्न जर आपली मानसिकता असतील तर सुटू शकते शकतात असे आहे. आणि म्हणून आपल्यासमोर हे मी मांडलेलं आहे. संपूर्ण आलेल्या निवेदनाचा एक पाठपुरावा सातत्यानं चालू राहील, तशी यंत्रणा मी उभी करतोय, केलेली आहे. आणि म्हणून आज जर विचार केला तर अनेक छोटे छोटे विषय जे पाच पाच वर्षाचे, दहा दहा वर्षाचे प्रलंबित आहेत ते सुद्धा आज या जनता दरबारात आले होते. ज्यावेळेस अधिकाऱ्यांना फोन केले, पत्र लिहिले, मग धावाधाव सुरू झाली. जे जे जनता दरबारात आले त्यांना तहसीलदारांचे, एस डी एमचे, बी डी ओचे, जिल्हा परिषदच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांचे फोन यायला सुरुवात झाली. तुमचं काम करतो, जनता दरबारात कशाला गेले, अशा पद्धतीचा हा कोल्हापूरचा जनता दरबार करत असताना एक प्रकल्प, कोणता प्रकल्प, चांदई ना, चांदोली प्रकल्प, तिथल्या असं कलेक्टर या डॉक्टर पाटकर पाटणकर यांची जी संघटना आहे या संघटनेला दिलेलं आहे.
सरकारची मालमत्ता आहे, सरकारच्या मालमत्तेचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. जर इथले अधिकारी करत नसतील तर वरिष्ठांच्या कानावर हा विषय घातला जाईल.
अशी एक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दीड दोनशे लोक तिथे उभारलेले आहेत. तर या संदर्भात काही पोलिसांनी तुम्हाला काही सूचना केल्या?
मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे. दोनशे काय दोन हजार आले तरी मी जाणार आहे, छाप्याला सांगून टाकतो.
साहेब, तुम्ही जनता दरबार घेतला. अं, शासन म्हणतंय की शासन आपल्या दारी घेऊन आम्ही प्रश्न सोडवले. मग या जनता दरबारातून नेमकं हे प्रश्न सुटलेला दिसून आलं की काय दिसून आलं तुम्हाला?
काय म्हटले?
शासन म्हणते की आम्ही लोकांचे प्रश्न सोडवतोय, शासन आपल्या दारी घेऊन जातोय, अनेकांचे प्रश्न सोडवले असा दावा केला जातोय. तुमच्या जनता दरबारात काय आढळून आलं?
मी हे आकडे दिलेले आहेत, भले आकडे छोटे असतील, हे व्हेरीफाय तुम्ही करू शकता, तसंच व्हेरीफाय तुम्ही त्यांचं करा, एवढंच माझं सांगणं. मी काय त्यांना नाव ठेवत नाही.
साहेब, राज्यामध्ये गुंडगिरीचं राज्य सुरू आहे, मात्र विरोधी पक्ष म्हणून काही प्रबळ आपण ज्या काही गोष्टी केल्या पाहिजेत त्याचा आपण कमी पडताय असं वाटतं का?
मला वाटतं जनता दरबारात आपण आलो त्याच्याविषयी चर्चा झाली तर बरं झालं असतं, परंतु काही हरकत नाही. राज्यात ज्या पद्धतीनं आमदारच गोळ्या मारतात तेही पोलीस स्टेशनमध्ये मारतात, काही आमदार गणपतीच्या मिरवणुकीत गोळ्या मारतात, अनेक आमदारांच्या अनेक कथा आहेत. पण आता दात पण त्यांचेच, ओठ पण त्यांचेच, ज्याला गोळी मारलं तोही त्यांचा, ज्याने गोळी मारली तोही त्यांचाच. गुंड मोठ्या उजळ माथ्यानं वर्षा बंगल्यावर जातात. गुंडांचं समर्थन एक कोण शरद मोहोळ, त्याचा खून झाला तर त्याचं उदात्तीकरण काही लोकांनी केलं की तो हिंदू होता, मग मारणारा हिंदूच आहे, अजून कोर्ट प्रूव्ह करेल. परंतु मला असं कोणत्याही गुंडागर्दीचं उदात्तीकरण कोणीच केलं नाही. अशा पद्धतीनं गुंडांना संरक्षण या महाराष्ट्रात दिलं जात आहे. या गुंडांना वेगवेगळ्या पद्धतीनं हिस्ट्री सीटर जी अनेक लोकांनी लावलेले आहेत. मागच्या काळात आपल्याला आश्चर्य वाटेल, पुण्याच्या ज्या दोन निवडणूक होत्या पोटनिवडणुकीच्या, पिंपरी चिंचवड आणि कसबा, अनेक गुंडांना पॅरोलवर सोडलेलं होतं. मी तर त्याची चौकशी करा अशी मागणी आपल्या माध्यमातून. आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, आज गुंडांचा महाराष्ट्र झालेला आहे. मला असं वाटतं खेदाने मला वाटतं,
साहेब,
मात्र वंचितनं एक मसुदा महाविकास आघाडीकडे दिलेला आहे. कसं बघता एकूणच वंचित एका बाजूला
मला असं वाटतं चर्चा चालू आहे.
राज्यस्तरावर चर्चा चालू आहे सगळ्या पक्षाची. सकारात्मक चर्चा वंचितच्याही नेत्यांनी झाली असं सांगितलेलं आहे. आम्ही सांगतो की ही चर्चा सकारात्मक होते. लवकरच या महाराष्ट्रात आमचं महाविकासाचं जागा वाटपाचं चित्र समोर येईल.
संभाजीराजे छत्रपती हे नाशिकमधून निवडणूक लढवतील अशी एक चर्चा आता समोर येते. तिकडं भुजबळ जर मैदानात उतरले तर संभाजीराजेंना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी असा एक महाविकास आघाडीकडून प्रस्ताव जातोय असं समजतं.
मला काही माहिती नाही याच्यातलं.
तर पत्रकार शशिकांत वाळके यांच्या.
हे गुंड जागा बळकवण्यासाठी बळजबरी सरकारला.
कडून संजय राठोड यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू आहे. मात्र त्यांचाच पक्ष असल्या त्यांचाच.